राधानगरीतील पाटपन्हाळा इथं दरड कोसळायला सुरुवात झाली आहे. पावसामुळे पाटपन्हाळे इथं गंभीर स्थिती होण्याची शक्यता आहे. तात्काळ उपाययोजना करा अशी ग्रामस्थांनी मागणी स्थानिक प्रशासनाकडे केली आहे.
केलो केलो.
नदीपात्राच्या बाजूची जमीन खचू लागलेली आहे आणि त्यामुळे विद्युत पोल सुद्धा कोसळून पडलेले आहेत. त्यामुळे तिथे तातडीनं उपाययोजना करण्याची गरज असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. तर Kolhapur जिल्ह्यात सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होते. सध्या नदीची पाणी पातळी एकोणतीस पूर्णांक आठ फुटांवर गेली आहे. नदी काठोकाठ भरली आहे. पावसाचा जोर वाढल्यामुळे हळूहळू नदीचं पाणी पात्राबाहेर पडायला सुरुवात झाली आहे. धरणातील पाणी साठ्यात वाढ होते, त्यामुळे राधानगरी धरण हे त्रेसष्ट टक्क्यांनी भरलेलं आहे. दरम्यान सगळ्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
Kolhapur आत सकाळपासून पावसाची संततधार आहे. धरण क्षेत्रातही पावसाचं प्रमाण जे आहे ते वाढलेलं आहे आणि याच्यामुळे नद्यांच्या पाणी पातळीमध्ये जी आहे ती वाढ होत असल्याचं पाहायला मिळते. ही सगळी दृश्य आहेत ती पंचगंगा नदीची आहेत. पंचगंगा नदी सध्या तुडुंब भरलेली आहे. ही पंचगंगा नदीची पाणी पातळी जी आहे ती सध्या एकोणतीस पॉईंट आठ फूट इतकी आहे आणि कोणत्याही क्षणी ही नदी जी आहे ती पात्राबाहेर पडून पाणी जे आहे ते बाहेर येण्याची शक्यता जी आहे ती पाहायला मिळते. सध्या जर पाहायची झाली तर दृश्य पंचगंगा नदी काठोकाठ भरलेली आहे आणि हळूहळू हे पाणी जे आहे ते आता पात्राबाहेर पडण्यास कुठेतरी सुरुवात झाल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर प्रशासनानं वेळोवेळी सतर्क राहण्याच्या सूचना ज्या आहेत त्या करण्यात येत आहेत. नागरिकांना आवाहन करण्यात येते, नदीकाठच्या लोकांना सतर्क राहण्याचं आवाहन जे आहे ते करण्यात येते. धरण क्षेत्रामध्ये पाऊस जो आहे तो मोठ्या प्रमाणात असल्यामुळे धरणांच्या पाणी क्षमतेमध्ये सुद्धा वाढ होत असल्याचं पाहायला मिळते. राधानगरी धरण विशेषतः त्रेसष्ट टक्के भरलेलं आहे. त्याचबरोबर जिल्ह्यातल्या वारणा असेल, दुधगंगा असेल या नद्या सुद्धा या नद्यांचं नद्यांमध्ये सुद्धा पाणी पातळी जी आहे ती झपाट्याने वाढ होत असल्याचं पाहायला मिळतंय. संपूर्ण परिस्थिती जर पाहायची झाली तर Kolhapur आत आज सकाळपासून संततधार पाऊस आहे आणि हाच पाऊस जर का असाच जर राहिला तर हे पात्र जे आहे ते पाणी बाहेर पडून रस्त्यापर्यंत येण्याची सुद्धा शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. त्यामुळे प्रशासन सध्या अलर्ट मोडवर आहे. आपत्ती व्यवस्थापन जे आहे ते सज्ज असल्याचं पाहायला मिळते. वेळोवेळी प्रशासनाकडून खबरदारी जी आहे ती घेण्यात सुद्धा येत असल्याचं पाहायला मिळतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर जर पाहायचं झालं तर सध्या पावसाचं प्रमाण जर पाहायचं झालं तर गेल्या चोवीस तासामध्ये संपूर्ण जिल्हाभरामध्ये पाऊस जो आहे तो मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. गगनबावडा तालुक्यामध्ये विशेषतः पावसाचं प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्यामुळे प्रशासन सध्या अलर्ट मोडवर आहे. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.